नमस्कार मित्रांनो मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या आदिवासी ट्रेंडिंग या चॅनलवर तर मित्रांनो आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे गाण्याचं नाव आहे कोणचे गावाची आली मीना गाण्याचं नाव आहे कोणचे गावाची आली मीना तर गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण चालून घेऊया ते आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोणकोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत जे जे कॉमेडियन किंग रोहन शिंदे आणि दीपाली निमाले डायरेक्शन अनिल साबले प्रोडिओसर सा आहे पंढरी गवली लिरिक्स आहे पंढरी गवली आणि ओ पी आहे परेश पवार तर मित्रांनो हे पूर्ण गाणं गा। गवली म्युझिक या चॅनलवर येणार आहे चॅनलची चे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे नक्की बघा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब करा तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये जय आदिवासी जय जवाहर